नमस्कार, मी मुस्कान तांबोळी. आपण पाहतात mymarathitv. रोजच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच सबस्क्राईब करा mymarathitv. पाहूयात आताची महत्त्वाची बातमी. नदी उशाला, कोरड घशाला आणि धावून आले कलयुगातील विठ्ठल रुपी कॅप्टन इंद्रजीत गुजर. कराडकरांना गेली काही दिवस पिण्याच्या पाण्यासाठी त्रेधा तिरपीट करण्याची वेळ आली होती. त्यातच खारीचा वाटा म्हणून धावून आले आपल्या टीमसोबत विठ्ठल रुपी कॅप्टन इंद्रजीत गुजर. तहानलेल्या कराडकरांसाठी shivsena उद्धव ठाकरे गटाचे नेते इंद्रजीत गुजर यांनी दोन हजार पाण्याचे जार व वीस पाण्याचे टँकर आपल्या टीमसोबत पाठवून karad शहरातील गल्लोगल्ली पिण्याचे पाणी कराडकरांना उपलब्ध करून दिले. यामध्ये कॅप्टनच्या टीमने कोणालाही कोणत्याही प्रकारचा भेदभाव न बाळगता, कोणताही स्वार्थ उद्दिष्ट डोळ्यासमोर न ठेवता वैतागून गेलेल्या कराडकरांना पिण्याचे पाणी उपलब्ध करून दिले. कोणीही रांगेत न उभे राहता, टँकरची वाट न पाहता थेट लोकांच्या घरापर्यंत पाणी कसे पोहोचवता येईल अशा प्रकारचे मार्गदर्शन कॅप्टन इंद्रजीत गुजर यांनी आपल्या टीमला केले होते. त्याप्रमाणे टीममधील जयाभाऊ सूर्यवंशी, आकाश मुळीक, स्वप्नील मुळीक, सूरज मुळीक, सागर पाटील, अभिजित मोडगिरी, जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, बागवान, शंभू काटकर, स्वराज कुंभार, पप्पू मोडगिरी, इंद्रजीत देसाई, आप्पा मकानदार, आर्यन थोरात, प्रज्वल कुर्ले, योगेश कुर्ले अशा या कॅप्टन इंद्रजीत गुजर यांच्या टीमने कराडमधील गल्लोगल्ली घरोघरी जाऊन जारद्वारे व टँकरद्वारे पाण्याचे वाटप केले. आपण या छायाचित्रात पाहू शकता कॅप्टन इंद्रजीत गुजर व त्यांच्या टीमने कशा प्रकारे कराडमध्ये जारद्वारे व टँकरद्वारे पाणी वाटप केले.
नमस्कार, मी आपल्यालाच एक जयाभाऊ सूर्यवंशी. गेले पाच सहा दिवस जे कराडमध्ये पाण्याचं संकट आलेलं आहे त्यावरती मात करण्यासाठी आपल्या जिल्ह्याचे सातारा समन्वयक मान्य श्री इंद्रजीत गुजर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण गेले पाच सहा दिवस पाण्याचे टँकर व आपण बघू शकता पिण्याचे जार घरोघरी नेऊन पोच करत आहोत. तरी या संकटावरती मात करण्यासाठी इंद्रजीत गुजर यांनी फार मोठा मोलाचा वाटा उचललेला आहे. या उपक्रमात मायासोबत जयवर्धन देशमुख, नदीम पालकर, कामिल बागवान, स्वप्नील मुळीक, मनोज आपला सूरज मुळीक, आकाश मुळीक, सागर पाटील यांचा खूप मोठा सहभाग होता. आणि आपण जिथं जिथं अडचणीत येतील तिथं तिथं आपण इंद्रजीत गुजर यांच्या मार्फत नक्कीच पोहोचू. आणि जिथं जिथं तुम्हाला पिण्याची पाण्याची गरज असेल तिथं एक फोन करा, आमच्या मार्फत तुम्हाला पिण्याचे जार घरी पोहोचवतील. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस अकरा एकाहत्तर एक्क्याण्णव. धन्यवाद.